ए चालू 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 दे.
ती निघली की.
आ
ती दोरी निघली, दोरी.
निघली वे?
हा, मूर्ती दोरी.
बर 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 बर.
हा, बसवायला लागते. त्याच्यातली आणा तेवढी दोरी. बसवूया. आणा. दोरी आणा की. त्या तिथं गावली नाही तुम्हाला, तिथंच ठेवलेली. कुठं टाकली हो?
काय चांगल्यात का दोऱ्या गावते हवे?
गावली गावली. या बसवूया. त्याचं आता कसं तुकडं काय.
तुला सांगतोय कसं बस बसवायचे.
कसं ते काढायला लागते ते.
तुकडं काढ पकडी.
पकड कुठं.
बघा मित्रांनो, कशी आमची मालकीन करामती बघा. तो पकडे नाही गावात कट करते, करते.
पण मला ह्यांनी शिकवलंय सगळं, म्हणून मी करामती झाली. आधी नव्हती मी करामती.
होय. होय.
तुम्ही सगळं शिकवलं.
बघा एवढं रान तिनं गावात कट केलं बघा बघा. है का?
काय असेल ते सगळं शिकवलंय.
होय.
हा, ह्याच्या पाय नाही त्यांना करायला लागतंय म्हणून नाही काय, मला माहिती असावं म्हणून शिकवलंय सगळं.
हा.
अजून पण शिकवायचं चालू आहे मला. ते जाम बसवलंय अहो.
नांगर टाकलंय.
इकडं का? वडा वडा वडा. गावली तर.
त्याला तिकडे सांडल तो बरं लय उचल बरं मशीन मागे त्याला सांडतोय वर सर.
ते गावस तर.
हम्म?
गावस तर हे. थांबा सारखं.
अगं तरी तो गवत बक्कळ काढले अगं इकडून. हा मला येऊस तर गावात ना.
काढलं म्हणलं तुमची कुठं वाट बघत बसावं अजून.
होय.
नीट काढलंय का नाही?
ए एक ना.
जमलंय का मला?
तर जळान साईडला काढून हो इकडे एवढं मोठं आहे धनोरा आणि इकडलं हे पाक हाणलाय बघा ह्याने.
तुम्ही म्हणलं येऊस तर वाट बघत बसले, रोज येईल ती दिवस सारखाच आहे. म्हणून म्हणलं आपलं बघाव तरी. आई तर जोडलेलं होतं ह्याला सगळं. मी आपलं ही वडलं केली चालू.
होय.
हम्म.
त्याचं लई याप असतंय. गवताच्या मिशनीचं सोपं वाटतं या, लगे पटापटा होतंय म्हणून, पण त्याचं घोटाळाच लय असतात. त्यामुळं हो काय मला एक बसवाय आलं, मी एक बसवलं तसंच अब्दून. आता एक ह्यांना बसवायला लावलंय, त्यांना पण काय तेव्हा माप घेतात. त्याच्यात माप घेण्यासारखं काय आहे?
सामान तुटावं.
तसं बी काय असतं का? मला वाटलं कसं बी घ्यायचं म्हणून मी इकडलं तसंच घेतलं. तिन्ही सेम आहे का? झालं ओके डन ना? अजून बसवायचंच आहे वे. मला काय बसना बसना बाई, हात लागलं दुखायला अवघडून अवघडून. यांना म्हणलं मी कॅमेरा धरते, तुम्ही बसवा. बसवलं आता.
मी दिली की एका.
कस काय?
मग.
मी बसवलेलं बी मला जमलं नाही व. असू द्या, मी अजून माझं अजून शिकायचं चालू आहे. व्यवस्थित शिकली का परत तुम्हाला मग नाही काम लागत. बसतंय का नाही? हं? पावसाने चिरी चिरी पावसाने हे एवढं तण आलंय बघा. ह्याच्यात काढाय बी आलं नाही आणि चालाय बी आलं नाही. महिना 15 दिवस फिरायला आलं नाही ह्याच्यात.
वर्षाला कॅमेरा जरा वर बरोबर.
आता येतंय काढायला. तिकडलं काढलंय हातानं, ही इथलं मोकळं रान आहे, इथली झाडं गेले ती. म्हणलं इथलं मिशनीनं कट करून घ्यावं. अजून मोहरं पण काय झाडं गेले तिथलं मिशनीनंच कट करून घ्यायचं. आणि मधल्या जी लाईन आहे ते आम्ही हातानं काढायचं चालू आहे. मसरासनी नेतो गावात काढून. लागतं की जनावराला बी आपल्या घरच्या. वैरणीचं कुठं, वैरण तर कुठं स्वस्त आहे घ्यायची म्हणलं तर, म्हणून जित्राबासनी काढून नेतोय गावात. काय ह्याचा लय घोटाळाच आहे, त्यामुळं असलं त्यापेक्षा हातानं काढलेलं परवडतंय. पण हे लय मोठं गवत आहे, हात कुठं घालावा आईचा नात, म्हणून म्हणलं मिशनीनं काढा. ती मिशनीच असली पगडा पल्लाय, सारखं त्याचा घोटाळा जायचं. 2-3 वेळा झालं ते दोऱ्या बसवायचं असल्या पांढऱ्या, तरी बी अजून चालूच आहे बसवायचं.
मला चांगली येते मिशन, बस मिशन अशी चालवायला, गवत कापायला मला चांगलं येत आहे ना. मी पहिल्यांदाच असं कापलंय तुम्ही नसताना. म्हणलं ट्राय तर करून बघावं आपल्याला जमतंय का नाही ते. रोज कुठं हे करत बसायचं, गडी बी लावायला पैसे इतकं आहेत का आपल्याकडं बी, रोज गडी लावायचं म्हणलं तर. म्हणून म्हणलं आपणच ट्राय करावं म्हणून. हे नव्हतं त्यांनी चालू केलेलं, ही मी बघितलेलं ना 2-3 दिवस. मग मी पण आता म्हणलं चालू करा म्हणून चालू केली. जमलं आपलं. थोडंसं हे बुडकं राहिलं बघा असं हे पण ती बी आता डबल ह्याच्यावर मिशन फिरवली का खुरपल्यागतच होतंय. डबल फिरवायला लागते पण मिशन.
आता खडं.
त्यांना आता खडं काय लागणार नाही तर काय नाही.
होय.
नाही, खडं लय लागत होता अहो. मी मला का माहिती राहिले लावाय ध्यानातच नाही. ह्याच्यामुळं खडं लागत होतं आहे का नाही पाया. Okay done. आता भुई संग ही ह्याच्या पायच राहिलं ब, खडं लागत होतं म्हणून ही तसंच ठेवलं बा. आता भुई संग निघतंय खुरपल्यावर एकदम.
40 कुठे ठेवली?
40 तिकडं ठेवली.
आणा सामान सगळं.
40 सगळं तिकडं ठेवलं. ही ही एकदम नाजूक गोष्ट खिशात.
पेट्रोल आणखी वतायला. हं?
हा, डबल हा.
चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. तोपर्यंत किती गवत कापून सगळं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.